घरात असणाऱ्या साहित्यातच पण हॉटेलसारखी चव हवी आहे. चला तर मग बघूया आज शिमला मिरचीची भाजी थोडासा ट्विस्ट देऊन आम्ही करतो तशी कशी करायची, अगदी हॉटेलच्या चवीची. हाय, हॅलो, नमस्ते. फ्रॉम इंडियन किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या भाजीकरता आपल्याला घ्यायचं आहे, इथे आपण घेतलेलं आहे दोन मोठे चमचे शेंगदाणे, एक मोठा चमचा खोवलेलं नारळ, एक चमचा तीळ, एक चमचा जिरं आणि हे छान मिक्सरला वाटून घेऊया. तर एका कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम होत आलं की आपण मग यामध्ये टाकणार आहोत जिरं, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी. हे तडतडलं की आपण यामध्ये टाकायचे आहेत पाच सहा कढीपत्त्याचे पानं आणि यानंतर आपण यात टाकणार आहोत हिरवी मिरची आणि लसूण हे कांडून घेतलेलं आहे. साधारण तीन चार पाकळ्या लसूण आणि दोन चमचे ए दोन हिरव्या मिरच्या आपण इथे एकत्र करून कांडून घेतलेल्या आहेत. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत एक छोट्या साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे छान आपण परतवून घेणार आहोत. एक साधारण दीड ते दोन मिनिटासाठी आपण याला परतवून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत हळद, नंतर एक चमचा काश्मीरी लाल तिखट. आपण इथे हिरवी मिरचीही वापरलेली आहे, त्यामुळे इथे आपण काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे, याने रंगही छान येतो. त्यानंतर एक चमचा गरम मसाला. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडासा हिंग आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि याला छान व्यवस्थित परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. मीठ सुरुवातीलाच टाकल्यामुळे मिठाने मिठामुळे पाणी सुटतं टोमॅटोला आणि आपल्या शिमलाला, त्यामुळे भाजी शिजायला मदत होते, त्यामुळे आपण मीठ आधीच टाकून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये जी शिमला मिरची चिरून घेतली होती लांब लांब, ती आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि याला छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. साधारण दोन मिनिटासाठी आपण याला परतवून घेणार आहोत. आणि यानंतर आपण यामध्ये जे वाटण करून घेतलेलं आहे शेंगदाणा, तीळ, जिऱ्याचं, ते यामध्ये आपण टाकणार आहोत. तिळाची चव ह्या भाजीला खूप छान येते. आता थोडंसं वरतून दिसावेत म्हणून एक अर्धा चमचा, अर्धा ते पाऊण चमचा आपण यामध्ये तीळ टाकून घेतलेली आहे. तर याला छान हलवायचं आहे, व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि साधारण दोन मोठे चमचे आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत, जेणेकरून भाजी खाली लागणार नाही आणि छान वाफली जाईल.
फक्त एवढंच पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि याला छान व्यवस्थित हलवून साधारण पाच ते सात मिनिटासाठी आपण याला झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. आपली शिमला मिरची शिजते तोपर्यंत आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. आता आपण याला झाकण ठेवून छान पाच मिनिटासाठी वाफ देऊन घेऊया. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्ही इथे बघाल आपली भाजीची छान शिजलेली आहे आणि त्याला तेलही छान सुटलं होतं. आता आपण इथे गॅस कमी केलेला आहे, बंद केला नाही आहे. यातली निम्मी भाजी आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात आणि एक जो छोटासा ट्विस्ट मी बोलली तो आपण इथे आता देणार आहोत. गॅस मंद आहे, बारीक लो फ्लेमवर आहे आणि आपण इथे एका वाटीमध्ये साधारण दोन चमचे दही छान व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे, फेटून घेतलेलं आहे आणि ते आपण ह्या भाजीमध्ये टाकणार आहोत. ना कुठली वेगळी ग्रेव्ही करायची गरज आहे, नाही काजू किंवा मगज काहीही न लावता अगदी मस्त आपली अशी ही भाजी तयार होते आणि चव तर अप्रतिम येते. आता याला आपल्याला दही टाकल्यानंतर जास्त वेळ जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाही आहे. याला व्यवस्थित हलवून एकसारखं करून घ्यायचं आहे आणि साधारण थोडीशी उकळ आली असं कळलं की आपल्याला हे गॅस बंद करायचं आहे आणि हे सर्विंग बाउलमध्ये, सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. या पद्धतीने एकदा नक्की भाजी करून बघा. ही तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतात. भाताबरोबर तर अप्रतिम लागते. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.